मंडळी, आज फोटो काढणं हे एका क्लिकवर आलेलं आहे. अगदी लहान मूलसुद्धा पटकन फोटो काढतो. पण एकोणीसशे तीसच्या दशकात या व्यवसायामध्ये पाऊल टाकणे आणि एक स्त्री असून या व्यवसायामध्ये जम बसवणे खूप कठीण होते. तेव्हा होमी व्यारावाला यांनी या क्षेत्रामध्ये पाऊल टाकले. भारताच्या फाळणीसह अनेक ऐतिहासिक घटनांचं चित्रण त्यांनी केलं. The first Indian woman photo journalist म्हणून त्यांना ओळखलं जातं. एकोणीसशे तेरामध्ये नवसारीमध्ये जन्मलेल्या होमी यांनी मुंबईत शिक्षण घेतले. एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे सत्तर या दरम्यान त्या महिला छायाचित्रकार म्हणून सर्वस्वी पुरुषी वर्चस्व असलेल्या व्यवसायात हिमतीने कार्यरत राहिल्या. स्वातंत्र्य लढ्याच्या अखेरच्या पर्वात अनेक महत्त्वाच्या नेत्यांची छायाचित्र त्यांनी घेतली. त्यांच्या या कामाची दखल गुगलने देखील घेतली. नऊ बारा दोन हजार सतराला गुगलने त्यांना डुडलद्वारे गौरविले. अशा या धडाडीच्या होमी व्यारावाला आपल्याला प्रेरणा देऊन जातात.